ठीक आहे.
बाजूला बाजूला सारखा की हो, ओके, बाजूला घ्या की.
चालेल.
बस.
जिल्ह्याच्या वतीने नाही तुमचा.
या की.
नाही, दिलं, माझं झालेलं आहे.
घेतलं, दिलाय दिलाय.
या बापू. किंग मेकरला द्यायला पाहिजे ना जिल्ह्याचे.
नाही, किंग मेकर नाही.
जर अण्णा मागे थोडं.
सगळ्यांचं.
या दोघांना घेऊन फोटो काढा दादाला.
साईडला की जरा तिघांचा घेतो मग तुमच्याकडे.
आणि कुलदीप अण्णाला घ्या परत.
या बलशी.
जावा की जावा पटकन.
हे माय.
जलमंदिर पॅलेसला आला. काय?
आज कालच कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा निकाल लागला आणि खरं तर या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पहिल्या दिवसापासून अतिशय ताकदीनं महाराज या ठिकाणी पाठीशी राहिले. तसंच इलेक्शनमध्ये सुद्धा अतिशय चांगलं सहकार्य महाराजांच्या माध्यमातून झालं आणि त्यामध्ये फार मोठा वाटा महाराजांचा आहे आमदार होण्यामध्ये. त्यामुळं आज त्यांना या ठिकाणी भेटणं, शेवटी गादीला नमस्कार करणं हे आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे आज आलो होतो महाराजांना भेटायला या ठिकाणी.